प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे खरेदी विक्री सोसायटी निवडणुकीसाठी जवाहर शेतकरी पॅनलचा प्रचार शुभारंभ. आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत नारळ फोडून प्रचाराला सुरुवात. धुळे जवाहर गट आणि महाविकास आघाडी हा एकच परिवार आहे. खरेदी विक्री धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीच्या लिमिटेडच्या निवडणुकीत सक्षम पॅनल दिले आहे. कोणीही नाराज न होता प्रत्येक कार्यकर्त्याला भविष्यात न्याय दिला जाईल. त्यामुळे मतदारांनी आणि जनतेने जवाहर शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांना आशीर्वाद देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी आज रोकडोबा मंदिर, आर्वी, तालुका धुळे येथे केले. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीच्या निवडणुकीच्या प्रचाराचा जवाहर शेतकरी विकास पॅनलचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्र काँग्रेसचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीच्या लिमिटेडच्या निवडणुकीसाठी जवाहर शेतकरी विकास पॅनलचा आज रविवार दिनांक तीस जून रोजी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्याकरिता आर्वी, तालुका धुळे येथील रोकडोबा मंदिर येथे नारळ वाढविण्यात आला. यावेळी प्रारंभी जवाहर शेतकरी विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांचा परिचय करून देण्यात आला. या प्रसंगी बोलताना आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की धुळे जिल्ह्यात जवाहर गट आणि महाविकास हा एक परिवार आहे. त्यामुळे जनता व कार्यकर्त्यांच्या साथीने ताकद वाढली आहे. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण आता बदलले आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. त्यासाठी धुळे तालुक्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी नाराज न होता संघटितपणे काम करावे, असे आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी केले. प्रचार शुभारंभाप्रसंगी शिवसेना उबाठा नेते महेश मिस्त्री यांनी सांगितले की विरोधक विरोधाला विरोध करून राजकारण करीत आहेत. पैसा आणि इतर कोणत्याही आमिषाला बळी पडू नका.
मतदार तसेच जनतेवर आमचा विश्वास आहे, त्यामुळे विश्वास गमावू नका. आमदार कुणाल पाटील यांनी दिलेल्या पॅनल मागे खंबीरपणे उभे राहा, विजय आपलाच असल्याचा विश्वास महेश मिस्त्री यांनी व्यक्त केला. या प्रसंगी धुळे तालुका काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर दरबार सिंग गिरासे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत महेश मिस्त्री, बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव कोतेकर, धुळे तालुका काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर दरबार सिंग गिरासे, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, साहेबराव खैरनार खरेदी विक्री चेअरमन लहू पाटील, सरपंच नागेश देवरे, नानाभाऊ शिंदे, दिलीप देसले, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष विनोद बच्छाव, भानुदास माळी, संतोष राजपूत, गोकुळसिंग राजपूत, अरुण पाटील, सी यू पाटील, संचालक विशाल सैंदाणे, भटू चौधरी, संतोष पाटील, प्रवीण सोनवणे, प्रमोद पाटील, पंचायत समिती सदस्य दीपक कोतेकर, मनसाराम पाटील, ज्ञानेश्वर पाटील, डॉक्टर संदीप पाटील, साहेबराव पाटील, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष गणेश गर्दे, राजीव पाटील, हर्षल साळुंके यांच्यासह जवाहर शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWS साठी सोपान देसले, धुळे.
सर्वांनी खंबीरपणे ताकदीने उभं राहू ही विनंती करण्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, आपण एक कुटुंब म्हणून त्या ठिकाणी काम करतो आणि जवाहर ग्रुपचा हा परिवार ज्याच्याबरोबर आता आपली ताकद ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे अजून जास्त दुपटीने त्या ठिकाणी वाढलेली आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये मला चांगलं आठवतं की जेव्हा जेव्हा खरेदी विक्री संघाची निवडणूक व्हायची पूर्वी, तेव्हा एकतर्फी निवडणुका व्हायच्या. मधुभाऊसाहेब असायचे, सुभाषदादा असायचे आणि ते दोघं जण मिळून त्या ठिकाणी निवडणूक करून घ्यायची आणि साहेब फक्त त्या ठिकाणी पॅनल फायनल करून दिलं की साहेब त्या ठिकाणी सांगून द्यायचे की झालं पाहिजे. आणि तेव्हा सुद्धा आपल्या सर्व जागा निवडून यायच्या, शंभर टक्के जागा निवडून आलेल्या आहेत. आणि आता तर महेश भाऊ तुमची शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची ताकद आमच्या बरोबर असल्यानंतर आमची ताकद एवढी वाढली आहे, आता तर एकशे दहा टक्के आमच्या सगळ्या सगळ्या जागा निवडून येणार, याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून आता खरं तर या संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण बदललेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी बघितलं की गेल्या दहा वर्षापासून ज्या गोष्टीची आपण वाट बघतो की काहीतरी झालं पाहिजे आणि लोकांनी या बीजेपीला लांब केलं पाहिजे आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीला लोकांनी सत्तेमध्ये आणलं पाहिजे, हे स्वप्न आपण सगळे बघतो. मला असं वाटतं की आता ते स्वप्न हे नजरेमध्ये आता यायला लागलेलं आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा जेव्हा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या तेव्हाच महाराष्ट्रामध्ये हा मेसेज चालला गेलेला आहे की विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि त्यामुळे आता आपल्याला सर्वांना जबाबदारी वाढली आहे. जेव्हा महाराष्ट्रामधलं वातावरण आपल्या बाजूने यायला लागलंय तेव्हा आपल्या तालुक्यामधलं वातावरण सुद्धा हे ताकदीने आपल्याबरोबर राहिलं पाहिजे. याकरता तुम्हाला आणि आपल्याला प्रत्येकाला जबाबदारीने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये वागावं लागणार आहे आणि त्यामुळे ही निवडणूक मला असं वाटतं त्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. या निवडणुकीमध्ये चांगलं पॅनल आहे, आपण सर्वजण मिळून त्याच्या मागे उभे राहू आणि चांगलं काम करणारी ही सगळं मंडळी आहे. आणि जी लोक पॅनलमध्ये नाही आहेत, समजा गुलाबदादा असतील, साहेबराव आप्पा असतील, भगवान आप्पा असतील, डॉक्टर साहेब असतील, आम्ही असेल, असे आम्ही जे पाच पंचवीस जण आहोत, जे आम्ही पॅनलमध्ये जरी नसलो तरी सुद्धा खरेदी विक्री संघ किंवा इतर सर्व संस्थांवरती बारीक लक्ष ठेवून त्याचं कामकाज नीट कसं चाललेल याचं लक्ष द्यायचं काम आम्ही त्या ठिकाणी नेहमी करत असतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.